एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शिवभक्त शिष्टमंडळाची बैठक. खालिद का शिवाजी या प्रदर्शनाला स्थगिती, मुख्यमंत्र्यांनी दिली शिवभक्तांना हमी. खालिद का शिवाजी या वादग्रस्त चित्रपटाविरोधात शिवभक्त आणि मराठा संघटनांच्या भावना ऐकून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली आहे. हा चित्रपट महाराष्ट्रातच नव्हे तर देशातील कुठेही प्रदर्शित होणार नाही, अशी हमी त्यांनी दिली आहे. मुंबईतील वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री फडणवीस यांनी सर्व मराठा संघटना व शिवभक्तांच्या प्रतिनिधींची सविस्तर भेट घेतली. या बैठकीत शिवभक्तांनी खालिद का शिवाजी या चित्रपटाविषयी तीव्र नाराजी व्यक्त केली. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितले की छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानाचे अस्मिता आहेत. त्यांच्या कर्तृत्व गौरवाशी चुकीची छेडछाड सहन केली जाणार नाही. मुख्यमंत्र्यांनी चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक यांच्या हेतूची चौकशी होणार असल्याचे सांगितले. चुकीचे असल्यास कडक कारवाई होईल असा इशाराही दिला. या शिष्टमंडळात नामदार नरेंद्र पाटील, अभिजित राणे, करण गायकर, अंकुश कदम, चेतन शेलार, व्यंकटेश मोरे, आशिष हिरे, नवनाथ शिंदे, सुभाष गायकर, पोपटराव देशमुख, रवी शिंदे, रमेश आमरे, प्रवीण पिसाळ, भारत पिंगळे, कमलेश पिंगळे, सागर शेलार, निलेश शेलार, निलेश गवळी, राजेश पवार, आनंद केदार, यश बच्छाव, अभिषेक जाधव, दत्तू जाधव, आनंद जाधव, सूरज बर्गे तसेच इतर समाज बांधव व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांच्या या ठाम भूमिकेनंतर चित्रपटाचे भवितव्य संपुष्टात येण्याची चिन्ह दिसत आहेत. आता या प्रकरणातील चौकशी आणि कारवाईकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. मुख्यमंत्र्यांनी आपला शब्द ठाम निर्धारपूर्वक अंमलात आणला तर भविष्यात तथाकथित इतिहासकार आणि चित्रपट निर्मात्यांना चांगलाच अद्दलवजा संदेश मिळणार आहे. या निर्णयाने शिवभक्त आनंदित झाले आहेत. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Mumbai.